I love you my family, I love you my family. तुम्ही मला एवढं छान सपोर्ट करताय आणि माझे व्हिडिओ तुम्ही पाहताय ना, खूप आनंद होतोय. तो मी शब्दात व्यक्तसुद्धा करू शकत नाही, नाही करू शकत. हां, तर मला तुम्हाला सांगायचं आहे, मला तुम्हाला सांगायचं आहे, मी आता काम करता करता एक तुम्हाला गोष्ट सांगणार आहे, ऐका. हे बघा, भांडे पडले, एवढे मोठे भांडे, हे मांडणीवर मांडायचे पडलेत भांडे. पण ह्या व्हिडिओ काढण्यामुळं, ह्या शॉर्ट्स करण्यामुळं ते लाईव्हवर यायचं आहे. अजून मला लाईव्हवर बी येणार आहे. लाईव्हवरती मला मस्त कमेंट करा, मस्तपैकी माझ्याशी कनेक्ट राहा आणि प्लीज तुमच्या प्रेमाशिवाय मी काहीच करू शकत नाही. माझ्या व्हिडिओवर तुम्ही व अतोनात प्रेम करावं. जेवढ कशी आहे मी, एकदम साधी हो, घरातली गृहिणी आहे. घरातल्या मुलांचं, पतीचं काम करून, घरातलं घर स्वच्छ ठेवणारी एकदम साधी गृहिणी आहे मी. आणि यातूनच थोडासा मी म्हणलं चला आपण यूट्यूबमध्ये अशी उडी मारायची अशी, आणि मग मी अशी उडी मारली. आता ती उडी मारली, पण त्या उडीमध्ये जायचं, डुबायचं की वर निघायचं हे तुमच्या हातात आहे. तर मी उडी मारली आणि मी घरातलं काम करता करता मला एक तुम्हाला सांगायचं आहे, देव काय मला म्हणायला माहिती आहे का? देव साक्षात देव मला भेटला. देव मला म्हणते, ए पोरे, ए पोरे. मी बघितलं, इकडं बघितलं, तिकडं बघितलं, इकडं बघितलं, ती कुठंच काही दिसेना. नुसतं आवाज येतोय मला. मला म्हणलं ए पोरे. वाकून बघते मी, इकडं बघते, कुठंच काही दिसेना. ए पोरे, ए पोरे, हं? कुठंच काही दिसेना. ए पोरे, मी दिसत नसतो, मी तुझ्याजवळच बसलेलो आहे. हं? माझ्याजवळ? मी घाबरले. अगं पोरी, तुझे दिवस भरलेले आहे दादा, तुझे तिकीट काढायचंय, वरती न्यायचंय तुला. वरती कुठं न्यायचं? मला नाही विमानात बसता येत, मला विमानात नाही बसता येत. तुला कोणी सांगितलं तुला विमानात न्यायचंय? वरती म्हणल्यावरती वरती कुठं गाडी आहे? विमानाच आहे ना वरती. विमानात नाही डायरेक्ट वरती न्यायचं, त्याच्या पण वरती न्यायचंय तुला. म्हणजे काय हो, तू अजून बावळीच आहे का गं? काय आहे तू? अगं मी तुला घ्यायला आलोय. ते असते बघ, असे दोन शिंग असते, असा मोठा मोठा काळा काळा असते, वरून घ्यायला येतो. कोण? यमा, यम्मा, यम. माझ्या घरी यम. <laughs> हो, मी चालली आता. मला व्हायरल नाही केलं तरी चालेल, मला यम आला नाही, मी चालली.
अगं पोरी थांब थांब थांब, मी तुला सांगतोय, तुझी इच्छा आहे का यायची? अरे यम दादा नाही ना, अजून थोडीशी नाही ना, अजून थोडी राहिली माझी इच्छा. काय राहिली तुझी इच्छा? आता मी टाकली आहे यूट्यूबवर, इंस्टावरती उडी टाकली आहे. उडी टाकली म्हणजे मी माझे काय काय व्हिडिओ बनवते आहे, काय काय मला जे जे काही येतं, डान्स करायला येतो, हे करता येतं, बोलता येतं, ते करता येतं ना, त्याच्यामध्ये मी भाग घेतला आहे. यूट्यूबवर जाते आहे मी आणि आता मी खूप लोकांची आता ओळख झाली आहे आणि सगळे लोक मला खूप ओळखतात. तुला पण माझ्यासोबत यायचं असेल तर येऊ शकतोस, पण तू कोणाला दिसायचं नाही माझे, नाही तर क्लाय काय म्हणतात ते सगळी फॅमिली मग पळून जाईन तुला बघून. नाही बाबा, तू यायचं नाही, तू दिसायचं नाही. हां ठीक आहे चल, पण तुझी इच्छा नाही आहे ना आत्ता यायची? नाही ना, अजून तर माझं काही दुखत नाही आहे सध्या. दुखलं विकलं ना मग मला एकदम बेजार झालं ना दुखून वगैरे, माझे गुडघे दुखायला आले, कंबर दुखायला आले, पाय दुखायला आले की मग मी तुला स्वतःहून मला चल बाबा मला घेऊन, मला इथले त्रास व्हायला लागला, मग लगेच तुम्हाला घेऊन जायचं. आता सध्या मला काही त्रास नाही होत. आता मी एवढं दुखते ना, रात्र रात्र झोपत नाही मी, किती दुखू दे काय होऊ दे, पण मला कसं व्हायचं आहे, व्हायरल व्हायचं आहे आणि माझी फॅमिली आता लई मोठी झाली आहे, त्याच्यामुळं प्लीज थोडा वेळ थांबशील का? ठीक आहे, मला दुसरीकडं ऑफर आहे, मग मी तिकडे जाऊन येतो. हां ठीक आहे, चालेल चालेल, पण तू माझ्यासोबत राहा आणि तुला मी सांगेल माझं काही दुखलं विकलं की लगेच घेऊन जा मला. नको बाबा, खाली खालचे लोक ना इतके हे झालेत ना, बापरे बापरे बापरे, कुणाला कोणाकडे बघायला वेळ नाही रे. तूच आहेस बघणारा, तुलाच आमचं काळजी. आमचं काय दुखायला लागलं की लगेच येतो, तुम्हाला नेऊ का, तुम्हाला नेऊ का, तुम्हाला नेऊ का, शंभर वेळा आम्हाला विचारतो. आणि आम्ही तुला ने म्हणले की आमच्या घरचे काय करतात, आम्हाला दवाखान्यात नेतात, त्या डॉक्टरांच्या जवळ इंजेक्शन टोच, गोळ्या दे, औषध दे, हे देऊन देऊन वाचवतात आणि तू काय होतो मग हरून जातो बाबा. पण मी काय तशी करू देणार नाही, कोणाला दवाखान्यात वगैरे नेऊ देणार नाही. त्यामुळे तू काय कर, मला मी सांगते तुला, फोन करते, तुझा फोन नंबर दे मला. हां दे फोन नंबर. खायचं आहे, भूक लागली तुला, जेवण करून जाय मग. हां आलायस तर जेवण करून जा ना मग, एवढं तू कष्ट केलं बाप्पा. थोडंसं खा ना, मस्त वरण भात केला आहे, भाजी बनवली आहे मस्त, पिझ्झा नाही बनवला. तुला काय आवडतं जेवायला? तू काय जेवतो वरती? अरे जेव रे, जरा माझ्या हाताचं जेव, कसं वाटतं बघ. अहो तुम्ही काय बघताय, मी यमला बोलते, मा यम आलाय माझ्याकडे मला घ्यायला. मी त्याला सांगितलं मला काही घेऊन जाऊ नको आता सध्या, काय माझं दुखत नाही मी सांगितलं, कारण माझी एवढी मोठी चांगली फॅमिली सोडून कशाला येऊ, आता थोडंसं यश राहिलं आहे तर कशाला घालवू. म्हणून त्याला सांगितलं मी की बाबा तो ऐकतोय माझं. त्याला जेवायला वगैरे घालते. कसं आहे, घरी आलेल्या पाहुण्याला बिना जेवणाचं नाही सोडावं ना. मी त्याला जेवायला दिल्याशिवाय सोडणार नाही. संध्याकाळपर्यंत त्याला बसवणार. आमचे हे आले यांच्याबरोबर जेवायला वगैरे घालणार. हां हां तर तू काय कर, तुला दुसरीकडे असेल कोणाला न्यायचं वगैरे असेल तर जाऊ शकतो. ते पण त्यांचं भरलं असेल तर नाही, नाही तर बळणी नेऊ नको त्यांना पण. जेवण मी बनवून ठेवते. एवढी माझी चांगली फॅमिली काला सोडू बाप्पा मी? नाही रे बाप्पा, येत मी एवढं लवकर. अजून काय माझं झाले का हो, दिसते का मी तुम्हाला तशी? नाही, उगाच नेऊ लागलाय मला वरती नेऊन कुठं अडकवणार आहे काय माहिती. नाही बाबा, मी एवढं लवकर येत नसते. एकदम अशी काठी टेकवली का नाही, गुडू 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 तेव्हा येते. मग मी आचा आची करत येईन आणि मग तुला आचा आचा, मग मी त्या रेल्यावर बसेन, रेड्यावर. मग तुम्हाला आच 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 डकाव डकाव नेशील आणि मग कुठं सोडशील हे तुलाच माहिती. आता माझं पाप आणि पुण्य तुलाच माहिती. तूच ते लिखापडी केली, मला काय माहीत नाही. मी आपली जशी वागवतो तसं वागत गेले. ह्याला गोड बोल, त्याला गोड बोलले, त्याच्या संग भांडले, ह्याच्या संग भांडले, ह्याला जेवायला दिलं, त्याला जेवायला नाही दिलं. हे काही चूक भूल झाली असेल माफ कर. आणि कुठं न्यायचं ते नाही बापा. अरे बाबा, तुझ्या बोलण्याच्या नादात माझे भांडे राहिले, व्हिडिओ काढते मी. जा मग, संध्याकाळी स्वयंपाक बनवते, ये जेवायला. हां, तुम्ही काय म्हणताय, कसे आहात? बरे आहात ना सगळे? तर माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतात का आणि कसे वाटतात जरा सांगत जा ना. कुठल्या गावातून बघताय, केव्हा बघताय आणि कसे वाटतात? काय नाही हो, थोडासा एंटरटेनमेंट करते तुम्हाला, पण माझे व्हिडिओ बघा तुम्ही आणि चूक वगैरे काही झाली तर सांगा, कमेंट्स करून सांगा. सरळ कमेंट्स करायची, सांगायची बाई तू काही पण बावळटपणा करू नकोस, चांगले चांगले व्हिडिओ छान छान काढ. मी फक्त एंटरटेनमेंट करण्याचा प्रयत्न करते, फालतू काहीच नाही माझ्या ह्याच्यात, संबंध काहीच नाही आहे कुठल्या गोष्टी. त्यामुळं मस्त माझे व्हिडिओ बघा आणि आनंदी राहा. ट्रेस आला तर माझे व्हिडिओ बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि काही तुमची इच्छा नाही आहे का यूट्यूबवर यायची? तुम्ही पण यूट्यूबवर या आणि तुम्हाला पण जे जे काही येत असेल तुमचे काय काय ॲक्टिव्हिटी आहे तुम्हाला येते ती ॲक्टिव्हिटी करून दाखवा. डान्स येत असेल तर डान्स करा, स्वयंपाक येत असेल स्वयंपाक करा. ते काही येत नसेल तर आपलं जे घरात काय काम करतात त्याच्यावरून सुद्धा व्हिडिओ तुम्ही काढू शकता. करायचं त्यात काय, भाजी चिरताना करा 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 कुट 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 भाजी चिरताना पण व्हिडिओ काढू शकता तुम्ही. हे बघा, आजकाल लोकांना कुठली ॲक्टिव्हिटी दाखवायची तर एन्जॉय करायचा. कसं आहे, आजकालच्या माणसाला ना जगण्यासाठी हसून खेळून राहणं खूप गरजेचं आहे, खूप गरजेचं आहे. आपल्याला काय न्यायचं आहे वरती. आता मी बघा, आता या मला जरा गोड बोलले, ऐकलं की नाही त्याने मला. जर मी त्याला म्हणलं असं काय रे मला घ्यायला आलं काय आलं, भांडण केलं असं तर लगेच मला आताच्या आता उचललं असं तुम्हाला दिसले पण नसते मी. आपलं तोंड गोड असलं ना सगळं जग गोड असतं. काय सांगायचं, आपण संसार करतोय, इतर गोष्टी करतोय, गोड बोलूनच करावं लागतं ह्या गोष्टी. अतिरिक्तपणा करता येत नाही आपल्याला. कशी गृहिणी आहे आपण, आई आहे कोणाची, कोणाची बायको आहे, कोणाची बहीण आहे, कोणाची मावशी आहे, कोणाची वहिनी आहे, कोणाची सूनबाई आहे. एवढे आपल्याला पदव्या मिळालेल्या आहेत. आपल्यासारखं जीवन कोणाचंच नाही, कोणाचंच नाही आहे. एवढं भारी आपलं जीवन आहे. बाई जन्माने येणं म्हणल्यानंतर ती किती पदवी घेऊन येते. ती पदवी पैसे दिलं ना तरी कोणाला मिळत नाही. आपल्याला एवढं भारी भेटले, आपण ते प्रत्येक नाते काय करायला पाहिजे, सक्सेसच करायला पाहिजे. झालेल्या असतात चुका, पण त्यातून पण आपण थोडासा नमतापणा घेतला ना तर सगळं चांगलं होतं असं मला वाटतं. बरोबर आहे की नाही? त्यामुळे माझ्याकडून जी काही चूकभूल झाली असेल ती तुम्ही माफ करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा प्लीज प्लीज.